नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती बघायची आहे आमच्या ग्रबकिंग या प्रॉडक्टबद्दल. आमचा जो ग्रबकिंग प्रॉडक्ट आहे तर थोडक्यामध्ये VBM product आहे. हा व्हर्टिसिलियम, Metarhizium आणि बिवेरिया यांचा कन्सोर्टिया आहे आपल्या या प्रॉडक्टमध्ये. थोडक्यामध्ये हा जो प्रॉडक्ट आहे हा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या किडीवर तसंच हुमणीवर स्पेशली तुम्ही ह्याला उपयोग करू शकता. थोडक्यामध्ये मावा, तुडतुडे असतील, मिलीबग असतील, त्यानंतर जे काही व्हाईट माशा असतील, व्हाईट थ्रिप्स म्हणू आपण त्याला किंवा थ्रिप्स म्हणू, तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही हा प्रॉडक्ट जो आहे हा फवारणीसाठी वापरू शकता. त्याच पद्धतीने हुमणीसाठी स्पेशली तुम्ही हा प्रॉडक्ट वापरू शकता. हुमणीला वापरताना तुम्हाला काय करायचं आहे, प्रति एकर तुम्हाला हे 2 लिटर बॉटल जी आहे तर तुम्हाला ही वापरावी लागेल. सोडताना तुम्हाला काय करायचं आहे ह्या प्रॉडक्टला स्पेशली, एकतर तुम्ही पाटपाण्याद्वारे सोडू शकता जर प्रतिबंधात्मक असेल तर. जर ऑलरेडी तुमच्या पिकामध्ये जर हुमणी दिसत असेल तर ह्याचं जे सोल्युशन आहे तुम्ही प्रत्येक पिकाच्या किंवा ऊसाच्या गड्ड्याला तुम्ही थोडक्यामध्ये काय करू शकता, टाकत जाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा प्रॉडक्ट वापरू शकता. जर तुम्ही ह्या प्रॉडक्टमध्ये 2 किलो गूळ आणि अर्धा किलो बेसन पीठ जर टाकून 1-2 दिवस जर ह्याचं फर्मेंटेशन केलं तर तुम्हाला याचे आणखी जास्त रिझल्ट ह्याचे जे आहेत हे भेटू शकतात. त्यामुळे नक्कीच आमचा हा प्रॉडक्ट जो आहे तो वापरून पहा.